आजचा विषय आहे nano fertilizer म्हणजे काय, nanotechnology पूर्ण माहिती आणि शेतीत क्रांती. जे तंत्रज्ञान आधी मेडिकल आणि अंतराळ संशोधनात वापरलं जात होतं, तेच तंत्रज्ञान आता थेट आपल्या शेतात पोहोचलं आहे. nanotechnology शेतीत कसं काम करतं आणि ते पारंपरिक खतांपेक्षा वेगळं कसं आहे, आज आपण नॅनो फर्टिलायझरबद्दल पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, सोप्या आणि स्पष्ट भाषेत.
सर्वात आधी जाणून घेऊया नॅनो म्हणजे काय. नॅनो म्हणजे अत्यंत लहान कण. 1 नॅनोमीटर म्हणजे 1 मीटरचा 1 अब्जावा भाग. जेव्हा खताचे कण खूप सूक्ष्म म्हणजे 1 ते 100 नॅनोमीटर आकारात तयार केले जातात, तेव्हा त्याला nanotechnology म्हणतात. हीच टेक्नॉलॉजी आता शेतीमध्ये वापरली जात आहे. nano fertilizer म्हणजे काय? nano fertilizer म्हणजे असे खत जे अतिशय सूक्ष्म कणांमध्ये तयार केले जाते, ज्यामुळे झाडे ते जलद आणि प्रभावीपणे शोषू शकतात. नॅनो खत कसे काम करते? नॅनो खत थेट पानांवर फवारले जाते. त्यातील सूक्ष्म कण पानांच्या रंध्रांमधून आत प्रवेश करतात. मग ते थेट पेशींमध्ये जाऊन झाडाला आवश्यक पोषण पुरवतात. यामुळे न्यूट्रिएंट यूज एफिशियन्सी म्हणजे पोषण वापर कार्यक्षमता वाढते. पारंपरिक खतांमध्ये 30 ते 40% खत वाया जाते, पण नॅनो खतामध्ये शोषण जास्त होते. फायदे: कमी प्रमाणात जास्त परिणाम, खर्चात बचत, मातीची गुणवत्ता सुधारते, पर्यावरण प्रदूषण कमी, पिकांची वाढ चांगली. यामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढू शकतो. तोटे, काळजी: योग्य डोज माहिती असणे गरजेचे. चुकीच्या फवारणीमुळे परिणाम कमी होऊ शकतो. पूर्णपणे पारंपरिक खत बंद करता येत नाही. संतुलन आवश्यक. शेतीत कोणतेही नवीन तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या.
सरकार आणि मान्यता. सध्या मार्केटमध्ये अनेक प्रकारचे nano fertilizer उपलब्ध आहेत. पण शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. भारत सरकारची अधिकृत मान्यता असलेले आणि FCO म्हणजे fertilizer control order grade मंजुरी असलेले नॅनो फर्टिलायझरच वापरणे सुरक्षित आणि योग्य आहे. FCO मंजुरी म्हणजे त्या खताची गुणवत्ता, परिणामकारकता आणि सुरक्षितता याची सरकारी तपासणी झालेली आहे. Ministry of Agriculture and Farmers Welfare यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Indian Council of Agricultural Research यांच्या चाचण्यांनंतरच अशा उत्पादनांना मान्यता दिली जाते. म्हणून कोणतेही nano fertilizer खरेदी करण्यापूर्वी त्यावर FCO मंजुरी आहे का हे नक्की तपासा. पुढील व्हिडिओमध्ये आपण सध्या मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या विविध नॅनो फर्टिलायझरबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. कोणते उत्पादन मान्यताप्राप्त आहे आणि कोणते वापरताना काळजी घ्यावी लागते.
nano fertilizer हे शेतीत मोठा बदल घडवू शकणारे तंत्रज्ञान आहे, पण योग्य वापर आणि माहिती अत्यंत महत्त्वाची आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, FarmTechRahul या चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा.